या अधिकाऱ्याने केलेले कृत्य पाहून सर्वांनी त्याचे कौतुक केले आहे नोएडा निवासी भूखंड विभागाच्या किमान सोळा कर्मचाऱ्यांना शिक्षेची आठवण करून दिली नागरिकांना आपल्या काउंटरवर तात्कळ ठेवल्याबद्दल त्यांना तब्बल वीस मिनिट आपल्या जागेवर उभं राहण्याची शिक्षा देण्यात आली कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या स्टँडअप शिक्षेचा हा क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यात आला आहे नोएडाचे सीईओ डॉक्टर लोकेशम यांच्या आदेशानुसार ही शिक्षा देण्यात आली कर्मचारी काउंटरवर लोकांना दीर्घकाळ थांबवत असल्याने ते चिडले होते सोमवारी एका काउंटरवर एक वृद्ध माणूस उभा असल्याचं पाहिलं यानंतर त्यांनी काउंटरवर असलेल्या महिला अधिकाऱ्याला ताबडतोब त्या वृद्ध व्यक्तीची दखल घेण्यास आणि वाट पाहायला लावू नका असं सांगितलं जर त्यांचं काम करता येत नसेल तर त्या व्यक्तीला तसं स्पष्ट सांगण्यासही त्यांनी सांगितलं सुमारे वीस मिनिटांनंतरही वृद्ध व्यक्ती त्याच काउंटरवर उभी असल्याचं सीईओच्या लक्षात आलं यामुळे नाराज होऊन सीईओ निवासी विभागात पोहोचले आणि त्यांनी काउंटरवरील सर्व अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली त्यानंतर त्यांनी सर्वांना वीस मिनिटं उभे राहून काम करण्यास सांगितलं व्हायरल झालेल्या व्हिडिओत सीईओनी शिक्षा सुनावल्यानंतर अधिकारी त्यात अनेक महिला उभे राहून काम करताना दिसत आहेत व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी सीईओच्या कारवाईचं कौतुक केलं आहे